मला हौसानं लग्न करायचंय जीवेश्वराचं, असं नाही मी करणार म्हणते, मी असं नाही तयार होणार म्हणती. मला सगळ्यांना आमंत्रित करायचे, तेहतीस कोटी देवांना देवतांना आमंत्रित करायचे. माझे जीवेश्वर तोपर्यंत वस्त्र करणार आहेत, सगळ्या लग्नामध्ये सगळ्यांना वस्त्र द्यायचेत म्हणती, तेवढा वेळ मला पाहिजे ना म्हणते. आणि मुलाच्या आईचीच असते हौस लग्नात, ते खूप हौस असते. मुलाचं लग्न म्हणलं की सासूला जास्त हौस असते. लग्न दगडे सर म्हणायचे लग्न होईपर्यंत लग्न होईपर्यंतच हौस असते म्हणायचे मुलाच्या आईला. पार्वती माता म्हणते नाही मी असं नाही करणार आता, आधी आज आपण ठरवूया मग लग्न करूया, व्यवस्थित लग्न करूया. मग लग्न चार दिवस करायचं ठरते. ब्रह्मदेव बी म्हणते चला मलाही कुठं जास्त कन्या येतात, मलाही दोनच कन्या येतात, मलाही दोन कन्या तर एवढंच जीवेश्वराच्या सोबत लग्न होणार आहे. मग आणि शंकर पुत्र येतो, ते बी काय अशा तशा घरचा पोरग नाही ना की द्या लागून लावून म्हणायला लगेच त्याला बांधून. महाराजांनी लग्न सांगितलं तसं, हा तसं लगेच लावून द्या म्हणायला बी नाही ना. आता ते भगवान शंकराचा पुत्र आहे म्हणले, असंच कसं तरी लावून द्यावा म्हणले. बरं चला करूच म्हणले, तुमचं काही हरकत नाही, माझंही काही हरकत नाही, मलाही हौसानच करायचंय म्हटले लग्न. चला आणा म्हणले, आता सुपारीचा करूया कार्यक्रम आपण. उठा आणा म्हणले, दगड आणा, उठा गवळणी, हा गवळणी उठा आता, उठा घ्या दगड आणा, दगड घ्या, सुपाऱ्या घ्या, हळदी कुंकू घ्या, उठा लगबग करा. आता सुपारी फोडायचा कार्यक्रम आहे, सुपारी फोडायचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे.
साखरपुडा आहे का आज? फक्त लग्न आहे. हा मग
सुपारी देवापाशी असते. उठा गवळणी उठा. तिथं ब्रह्मदेवाचे सगळे सहकारी आलेले आहेत, पार्वती मातेचे सहकारी आले आले आहेत.
मामा चला मामा.
मामा मामा चला सुपारी फोडा, या या, टोप्या घाला, टोप्या आहेत का?
नाही आम्हाला घातल्यात
बरं या. हम्म
मामा आले. झोंबरे मामा.
दगड घ्या खालीवर, एक दगड घ्या, बुक्कीला फोडायची असते म्हणा मामाला.
जिव्हेश्वराच्या लग्नाच्या नवरी नमकी नटली, जिव्हेश्वराच्या लग्नाला अंकिनी नवरी नटली. नवरी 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 नटली, काळूबाई सुपारी फुटली. नवरी नटली, बाई सुपारी फुटली.
अरे लग्नाला सुपारी जिव्हेश्वराच्या लग्नाला नवरी नटली, नवरी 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 नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
जिव्हेश्वराच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण,
जिव्हेश्वराच्या लग्नाला आले वराडी कोण कोण,
संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान,
आले शंकर भगवान, आले शंकर भगवान.
तेहतीस कोट्याची तेवीस कोटी देवाची तिथं बाई गर्दी लोटली, तेहतीस कोटी देवाची तिथं बाई गर्दी.
कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी.
जिव्हेश्वराच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण,
आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण,
संगे लक्ष्मीला घेऊन आले विष्णू भगवान,
आले विष्णू भगवान, आले विष्णू भगवान.
या ब्रह्म.